मालेगावमध्ये चिमुकलीवरती जो अत्याचार झाला, तिची हत्या करण्यात आली, या संपूर्ण प्रकरणानंतर महाराष्ट्रात संतापाची लाट उसळल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मात्र अजूनही हे जे सत्र आहे ते थांबायचं नाव घेत नाहीये. समाजात राहत असताना आता नेमका विश्वास ठेवायचा तरी कुणावरती असा प्रश्न उपस्थित झाला. मालेगावचं प्रकरण ताजं असतानाच आता आणखी एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यात बाप लेकीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडली आहे. डुग्गीपार पोलीस स्टेशनच्या हद्दीत ही धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. एका वडिलांनी स्वतःच्या चौदा वर्षीय मुलीचं लैंगिक शोषण करत गर्भवती केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. डुग्गीपार पोलीस स्टेशनमध्ये आरोपी बापावर लैंगिक बाल शोषण प्रतिबंधक कायद्यान्वये गंभीर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्याला अटक करण्यात आलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपीची पत्नी अंदाजे दहा वर्षापासून माहेरी राहत असून आरोपीसोबत घरात मुलगी, मुलगा आणि त्याची आई राहत होती. मुलगी लहान असल्यानं वडिलांसोबतच झोपत होती आणि याच निरागस विश्वासाचा फायदा घेत आरोपी बापानं विकृतपणे तिच्यावरती अत्याचार केला. काही महिन्यांपासून पोटात अस्वस्थता जाणवल्यानंतर मुलीला गोंदियातील महिला रुग्णालयात नेण्यात आलं. तपासणी दरम्यान मुलगी गर्भवती असल्याचा धक्कादायक खुलासा झालेला आहे. यानंतर पोलिसात तात्काळ गुन्हा नोंदवण्यात आलेला असून आरोपी बापाला पोलिसांनी अटक केलेली आहे. दरम्यान गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यात घडलेल्या या घटनेमुळे परिसरात खळबळ उडालेली आहे. बापलेकीच्या नात्याला काळीमा फासणारं कृत्य बापानं केलेलं आहे. या प्रकरणी लगेच पोलिसांनी आरोपी बापाला अटक केलेली आहे.